नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत ठरलं तर मग या मालिकेमधील अर्जुन आणि सायली अंबाबाईचं दर्शन घेऊन कोल्हापूरवरून आलेले असतात. दर्शन घेतल्यानंतर अर्जुन सायलीला विचारतो की मनामध्ये जे काही आहे ना ते तुम्ही जी काही शंका होती ती अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर दूर झाली ना? सायली म्हणते हो नक्कीच, अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर मनातील सगळे मळप दूर झाले, अगदी सर्व प्रश्न मिटले असं वाटत आहे आणि उत्तर आपल्याला भेटलं आहे. मनातच मनातून खरंच खूप छान वाटत आहे. यापुढची सगळ्या चिंता निघून जाणार मी आशा व्यक्त करते असं ती हसून अर्जुनला म्हणत असते. ती म्हणते की अर्जुन देखील म्हणतो हो यस. त्यानंतर सायली म्हणते अर्जुन, अद्वैत आणि कला या दोघांना आपल्याला एकत्र पुन्हा आणावं लागणार आहे. त्या दोघांमध्ये खूप मिसअंडरस्टँडिंग्स आहेत. अर्जुनला म्हणते की अद्वैत आणि कला दोघांची जरा काळजी वाटते आहे. अर्जुन म्हणतो का? सायली म्हणते ते दोघं पुन्हा एकत्र कसं येणार माहिती आहे का? ते दोघं आता सध्या वेगवेगळ्या घरामध्ये राहत आहेत, कारण कलाने डिवोर्स पेपर साईन केले आहेत आणि ती बाहेर पडली आहे चांदेकर मॅन्शनमधून, ऑफिसलासुद्धा येत नाही आहे आणि कसे हे दोघं पुन्हा एकत्र येणार? अर्जुन म्हणतो हो हो तेही अगदी बरोबरच आहे. जोड्यांना स्वर्गातच बांधल्या जातात आणि असं म्हणतात की स्वर्गामध्ये ज्याचं नाव ज्याच्याशी लिहिलेलं असतं त्याच्याशीच त्याचं लग्न होतं असं तो सायलीला म्हणत असतो. आणि सायली म्हणते हो खरं आहे अगदीच. त्यानंतर अद्वैत आणि कला या दोघांच्या बाबतीतसुद्धा हेच झाले. त्यांनी त्यांची जोडी वरती अगदी लिहिलेली आहे, त्यामुळे त्यांना एकत्र आपल्याला आणावंच लागणार आहे. अर्जुन म्हणतो आपल्याला माहिती आहे दोघंसुद्धा अपोजिट स्वभावाचे आहेत, परंतु तरीसुद्धा आपण मागं हटणार नाही आहे आणि त्यांना आपल्याला एकत्र आणावंच लागेल. आपणच जरा धक्का द्यायला हवा आहे त्यांना, त्यांची गाडी पुढे तेव्हाच तर सरकेल ना. त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपण थोडे प्रयत्न करायला हवेत. अर्जुन म्हणतो हो आपण दोघे तर प्रयत्न करूयात. तेवढ्यात सायली पण कसं प्लॅनिंग कसं करायचं असं म्हणतो अर्जुन. त्यानंतर सायलीला गाडीमध्ये एक पोस्टर दिसतं. त्या पोस्टरमध्ये असतं की जो कोणी व्यवस्थित हार बनवून देईल देवी आईच्या मूर्तीला त्याला हे बक्षीस मिळणार आहे, अशी स्पर्धा असते. त्यामुळे ते